नाशिकच्या सटाण्यामध्ये ईडीनं छापेमारी केली आहे. वसई विरार मनपाचे आयुक्त अनिलकुमार पवार यांच्या मालमत्तेवर राज्यभरामध्ये कारवाई सुरू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून नाशिकसह सटाण्यामध्ये ईडीनं छापेमारी केली आहे. बागलाण तालुक्यामध्ये अनिल कुमार यांच्या भावाची मालमत्ता आहे आणि या मालमत्तेची ईडीकडून चौकशी सुरू आहे. सटाणा तालुक्यामध्ये विविध ठिकाणी तसंच नाशिकमध्ये अनिल कुमार पवार तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या नावे शेतजमीन, फार्म हाऊस तसंच प्लॉट असल्याची माहिती मिळतेय. नाशिकच्या सटाण्यामध्ये ईडीनं ही कारवाई केली आहे. वसई विरार मनपा आयुक्तांच्या मालमत्तांवर ही कारवाई झाली आहे. नाशिकसह सटाण्यामध्ये ईडीनं छापे टाकले आणि अनिल कुमार यांच्या भावाच्या नावे देखील या ठिकाणी मालमत्ता आहे आणि या सर्व मालमत्तांची अशा प्रकारे तपासणी सुरू आहे. ईडीनं कालपासून ही छापेमारी सुरू केलेली आहे.
Zee 24 Taas.